छत्रपती संभाजी महाराज जयंतीनिमित्त आलवसा फाउंडेशन व छत्रपती फाउंडेशन यांच्या वतीने रक्तदान शिबिराचं आयोजन स्वारगेट येथील जनकल्याण रक्तपेढी येथे आयोजित करण्यात आले. यावेळी मान्यवरांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन करून छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांना अभिवादन केले.
रक्तदान हेच जीवनदान. रक्तदान करा, रक्तदान करा, रक्तदान करा. रक्त हा एकच विषय असा आहे जगामध्ये की ज्याला धर्म नाही, ज्याला जात नाही, ज्याला प्रांत नाही. जगातल्या कुठल्याही भागात जा, कुठंही जा, हे जे काही चार पाच गट आहेत त्याच्या पलीकडं कुठलंच रक्त नाही, बरोबर ना साहेब? आणि हे रक्त म्हणजे माझ्यासारख्या काळ्या ढिम्म माणसाने रक्त दिलं तरी ते गोऱ्या माणसाला ब्रिटिशमधल्या चालू शकतं, जर ते गट मॅच झाला तर. अजिबात त्याला तो माणूस इंग्रज आहे का कुठला आहे का मराठी आहे का कुठल्या जातीचा आहे का मुस्लिम आहे असला काहीही प्रकार चालत नाही. इतकं त्या रक्ताला जात नाही, धर्म नाही. आणि पाणी दिल्यानं जर पुण्य लागत असेल, एखाद्याला जर एखादा ग्लास पाणी दिलं तहानलेलं जर पुण्य लागत असेल तर तहानलेल्या माणसाला, रक्ताची गरज असलेल्या माणसाला रक्त दिल्यानं किती मोठं पुण्य लागू शकतं याची कल्पना पण करू शकत नाही, इतकी जबरदस्त आहे ते. आज आपली जी संघटना आहे आलवसा फाउंडेशन आणि छत्रपती फाउंडेशन, या दोन संघटनांच्या माध्यमातून आपण हा एक प्रयत्न करतो आहे. रामभाऊंच्या माध्यमातूनच मी प्रेरित झालो आणि मग आपल्या संघटनेमध्ये पण रक्तदान हे राबलं पाहिजे, मग ते छोट्या प्रमाणात का असेना ते राबवायचं.
दुर्दैवाने कोविडनंतर लोकांची इम्युनिटी किंवा रक्ताचं जे प्रमाण पाहिजे हिमोग्लोबिनचं बारा पॉईंट पाच, त्यापेक्षा बऱ्याच लोकांचं कमी केलं आहे. म्हणजे एका साईडला रक्त देणारे कमी झाले, दुसऱ्या साईडला आजारपण वाढलं. त्यामुळे परिस्थिती अशी, पुण्यातलं असं एकही हॉस्पिटल नाही की जिथं बेड खाली आहेत. मग अशा परिस्थितीत आपण काय करायला पाहिजे? खरं तर या हॉस्पिटलचा आत्मा कोण असेल तर रक्त. कुठलाही इसम एकदा ॲडमिट झाला तर त्याच्या सगळ्या चेकिंग केल्यानंतर जोपर्यंत अगदी हार्टचं ऑपरेशन असू दे, कशाचं असू देत, हिमोग्लोबिनचं प्रमाण बारा साडेबारा होत नाही त्याचं ऑपरेशनच होऊ शकत नाही. कारण ऑपरेशन करताना आणखी ब्लिडिंग झालं तर तो कोमामध्ये जाऊ शकेल. म्हणजे प्रत्येक हॉस्पिटलचा आत्मा आहे रक्त. आज तुम्ही जे रक्तदान शिबिर घेतायत, खरोखर म्हणजे त्यांनी फोन केल्यानंतर मी मी उलटं त्यांना दोनदा फोन केला, लवकर किती वाजता येऊ, इतका मी उत्साहित झालो. याचं कारण या रक्तपेढ्या चालवणं पण एवढं सोपं नाही आहे. दुर्दैवाने पुणे सोडलं तर बाहेर कुठे याचं मोटिवेशन शंकर भाऊ, संतोष भाऊ अजिबात कुठं झालेलं नाही आहे. म्हणजे मुंबईसारख्या ठिकाणून रोज फोन येतात, ठाण्यावरनं येतात. अख्ख्या भारतामध्ये अशी परिस्थिती सातारा सांगलीपासून की रक्तच नाही आहे. याचं कारण आपल्याकडं एकशे चाळीस कोटी आपण आहोत, त्याच्यात एक टक्का लोकांनी जरी रक्तदान केलं, एक टक्का तरी रक्ताचा तुटवडा पडणार नाही. दुर्दैवाने आपली आर्थिक व्यवस्था असो, गरिबी असो, कष्ट असो, घरात काय प्रॉब्लेम असो, या सगळ्या गोष्टींनी आपण रक्तदान करू शकत नाही आहे. पण ते वाढवण्याकरता अशी शिबिरं घेणं हा एकमेव मार्ग आहे. आणि तुम्ही पुणेकर माझा हे खूप चांगलं काम करताय. याचं कारण सांगतो तुम्हाला. कुठंतरी शंभर लोकांनी पाहिलं, चार लोकं तरी वाढतील रक्तदान करणारे. चार लोकं पुन्हा आता भाऊनी सांगितलं पाहून बघा, आणखी एक जण लगेच तयार झाला रक्तदान शिबिर घ्यायला. हे मोटिवेशन करायचं असेल तर रक्तदान शिबिर हा एकमेव मार्ग आहे.
तर मी महिलांना कृपया विनंती करते की गरजू गरजू व्यक्तींना रक्ताची खूप आज आज ह्या प ह्या पर ह्या दिवसात म्हणजे खूप गरज आहे, तर त्यांनी रक्तदान करावे, माझी एवढीच त्यांना नम्र विनंती.
आज या ठिकाणी आमच्या आलवसा फाऊंडेशन तसेच छत्रपती फाऊंडेशन आणि आमच्या दोन्ही संस्था एकत्र येऊन एक छोटासा समाजाला हातभार म्हणून एक रक्तदान शिबिर घेऊन एक एक जीव वाचवण्याचा प्रयत्न आणि एखाद्या गरजूला रक्ताची गरज काय असते तो तो गरजूच सांगू शकतो. इतराला त्याची ठिणगी पण कळत नाही की बाबा रक्ताची महत्त्व काय. आपण रक्त घ्यायला जातो पण रक्त देणं हे किती महत्त्वाचं गोष्ट आहे, किती श्रेष्ठ काम आहे. आपल्यामुळं जर एखादा गरिबाचं जीव वाचत असेल तर नक्कीच मित्रांनो सर्वांनी मदत करा, रक्तदान करा. रक्तदानासारखं श्रेष्ठ दान कुठलंच नाही आहे.
आज पुण्यातला एक रक्तदानाचं एक श्रेष्ठ नाव आहे रामभाऊ बांगर. त्यांना अध्यक्षांनी फोन केला, त्यांना सांगितलं आम्ही असा असा कार्यक्रम करतोय, तुम्ही या वेळेस या. ते लगेच आले. त्यांनी रक्ताचं महत्त्व आम्हाला समजून सांगितलेलं आहे. आत्तापर्यंत एकशे अठ्ठ्याहत्तर वेळा त्यांनी स्वतःने रक्तदान केलेलं आहे. मी स्वतः कोविड काळामध्ये मागच्या वर्षी चार वेळा रक्तदान केलं. रक्तदान केल्याने मला स्वतःला काही फरक नाही पडला. एनर्जी लेवल बूस्ट होते. रक्त जेवढं तुम्ही करताल तेवढ्याच लवकर ते नवीन रक्त तयार होत असतं, रक्ताचं शुद्धीकरण होत असतं आणि ते शरीराला एक ॲक्च्युली एका प्रकारे चांगलं आहे गोष्ट. तर माझी या सर्वांना विनंती आहे, तुम्ही ज्या ज्या माध्यमातून तुम्ही इथं बघत असाल तर रक्तदान तुम्ही करणं खूप गरजेचं आहे. एका रक्तामुळे तुम्ही चार लोकांचे जीव वाचू शकता. सर्वांचं या ठिकाणी मनापासून आभार मानतो.